शाहूपुरी सातारा येथील एका ओपन स्पेस जागेवर स्थानिकांनी खेळाचे मैदान तसेच बागेसाठी ही जागा स्वर्गणीतून चकाचक केली आहे. मात्र या जागेवर चक्क नगरपालिकेनेच अतिक्रमण करण्याचा घाट घातल्याचे दिसून येत असून या विरोधात स्थानिक रहिवासी एकवटले असून त्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसण्याचा इशारा दिला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सातारा शाहूपुरीतील आदर्श कॉलनी येथील गट नंबर 397 मधील क्षेत्र 2 हेक्टर 54 आर ही जागा पालिकेकडूनच ओपन स्पेस आहे. या ओपन स्पेसचा सुयोग्य वापर व्हावा यासाठी स्थानिकांनी वर्गणी काढून या ठिकाणी खेळाचे मैदान तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी बागेचे नियोजन केले होते. नियोजनाप्रमाणे जमलेल्या वर्गणीतून या जागेमध्ये जेसीबी आणून या जागेची लेवलिंगही करण्यात आली. दरम्यानच्या काळात या जागेमध्ये मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येऊन लावलेली झाडेही येथील स्थानिक जगवत आहे. तसेच येथील मुले खेळही या जागेत खेळत होती. यानंतरच्या काळात सातारचे खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना शाहूपुरीतील आजी माजी नगरसेवकांनी आणून या जागेचे भूमिपूजनही मोठ्या दिमाखात केले होते. असे असताना काही दिवसांपूर्वी पालिकेने जागेची पाहणी न करता आणि गरज नसतानाही तेथे जागेच्या सपाटीकरणासाठी जेसीबी पाठवून दिला. हा जेसीबी संबंधित जागेत केवळ 2 तास उभा होता. यानंतर उलाढाली घडत गेल्या आणि पालिकेने कोणतीही पूर्वसूचना न देता तसेच कोणतीही वर्क ऑर्डर नसताना बेकायदेशीरपणे पालिकेच्या तथाकथित आणि काही कर्मचाऱ्यांनी या जागेवर अधिकारी आणून मोजमाप करण्यास सुरुवात केली. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी या जागेत झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या माध्यमातून पत्राशेड मारणार असल्याचे सांगितले. पालिकेच्या या धोरणाविरोधात येथील स्थानिक नागरिकांनी प्रखर विरोध प्रकट केला असून जर पालिका झोपडपट्टी पुनर्वसन या जागेत करणार असेल तर आम्हाला आंदोलनाचे हत्यार उपसावे लागेल असा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. याचबरोबर माहिती देताना ते म्हणाले, या संदर्भात दिनांक 7 डिसेंबर रोजी पालिका मुख्याधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले होते. यावेळी पाटील काका, ॲडव्होकेट शिवप्रसाद वाघमोडे, निशांत केंडे, शुभम भोसले, संतोष मोळे, दाते यांच्यासह कॉलनीतील बहुसंख्य नागरिक, महिला तसेच युवा वर्गाची उपस्थिती होती.
शाहूपुरीमधील आदर्श कॉलनी शेजारच्या कॉलनीच्या आसपासची मोकळी जागा जे पूर्वीचा मैल टाकण्याचा खड्डा जो म्हणतात काय ते महिलाचा खड्डा म्हणून नाव होतं ते त्या ठिकाणी लेवल करून त्याने ग्राउंड करण्यासाठी आम्हाला ते सांगितलं होतं ग्राउंड होणार आहे, मग त्याचा नकाशा पण दाखवला होता. आणि दुसरी गोष्ट त्यासाठी आम्ही 15मध्ये पत्र पण झाला होता की इथं झोपडपट्टी नको म्हणून, तरी पण त्यांनी परत तोच तिथं चाललेलं आहे की झोपडपट्टी उभारण्याचं काम, तर ते तिथं नको आहे आम्हाला, फक्त ग्राउंड झालं पाहिजे पूर्ण. या अपेक्षा सगळ्या लोकांच्या तिथल्या शाहूपुरी आदर्श कॉलनी शेजारच्या समर्थ कॉलनी परत तुमची काय
स्वामी समर्थ, धनलक्ष्मी,
स्वामी समर्थ कॉलनी, सगळ्यांच्या कॉलनी सगळ्यांचा विरोध आहे तिथे. शेजारी शाळा आहे तिथे
कल्पना राजेंनी आपल्याला
आणि कल्पना राजे भोसले त्यासाठी 15 मध्ये सांगितलं की शाहूपुराने कुठली झोपडपट्टी वसाहत करू नका म्हणून. तसं लोकमतला पण बातमी आलेली होती. तो आमच्याकडे आहे ती बातमी सुद्धा, आम्ही ते तुम्हाला दाखवू शकतो म्हणजे. आणि आता चालू काम आहे ते थांबलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
शाहूपुरी भागातील सर्व रहिवासी सातारा नगर परिषदेतर्फे गट नंबर 397 करंजेतर्फे सातारा येथे चाललेल्या बेकायदेशीर कामानिमित्त जे काय काम चालले आहे त्याच्या माहिती घेण्यासाठी सातारा नगर परिषदेमध्ये आलेलो आहे. आमच्याबरोबर बरीचशी लोक आहेत त्या भागात स्थानिक राहणारी. तरी असं समजलंय की ह्या भागामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन अंतर्गत जे काही घरं मंजूर आहेत तर तिथं जे पुनर्वसन होणार आहे त्या लोकांना तात्पुरत्या स्वरूपात किंवा कायम स्वरूपात इथं झोपडपट्टी वजा, पत्र्याचं शेड वजा किंवा काय असं अशा पद्धतीने घरं देण्यासाठी ती जागा लेवल करायला चाललेलं आहे आणि ती जागा देणार आहे. तर आमच्या स्थानिक लोकांची 2015 पासून अशी मागणी आहे, इव्हन 2012 पासून की तिथं खेळाचं ग्राउंड व्हावं किंवा उद्यान व्हावं किंवा तिथं एखादा बस स्टॉप व्हावा चांगला, जे शाहूपुरीमध्ये नाहीये. त्यानंतर आणि जे सर्वसामान्यांना योग्य प्रकारे वापर करता येईल असं कोणत्याही प्रकारची सुखसोयी तिथं आणा, असं आम्ही 2012 ते 2015, 17 आणि 2023 अशा 3-4 वेळेला त्यांना मागणी केली आहे. परंतु नगरपालिकेकडून कोणताही त्यांना रिस्पॉन्स येत नाही. इव्हन 2018, 19च्या दरम्यान आपले विद्यमान खासदार व विद्यमान आमदार या दोन्ही गटातर्फे तिथे खेळाच्या ग्राउंडसाठी उद्घाटनही झालं होतं. त्या फ्लेक्सही लावला होता, उद्घाटनही झालं होतं. सर्व लोक त्याला साक्षीदार आहे, आम्ही आहे किंवा इव्हन त्यावेळेचे नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, हे सर्व लोक तिथे येऊन नारळ फोडून गेले होते. बापट साहेबांनाही त्या गोष्टीची कल्पना असावी किंवा आहेच मुळात, परंतु तिथल्या रहिवाशांना कायम त्रास देण्याच्या हेतून 2012 पासून 2015 आज 2023 सलग 3 वेळेला मागणी असतानाही ग्राउंड बाबतची की आम्हाला निव्वळ त्रास देण्यासाठी की तिथं झोपडी आणायची किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या अर्जात आम्ही नमूद केलेल्या आहेत, तो अर्ज तुम्हाला देतो, तर त्या अनुषंगाने हे करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे. त्या ठिकाणी खेळाचं मैदान व्हावं जेणेकरून तिथल्या नागरिकांना सर्वांना त्याचा लाभ घेता यावा ही विनंती नगरपालिकेला. बोला.
आदर्श कॉलनीच्या जवळ जे ग्राउंड आहे त्याच्यावरती आता पुन्हा नगरपालिकेतर्फे वेगळ्या वेगळ्या लोकांसाठी बांधकाम करतायत, ते राहण्यासाठी झोपडपट्टी टाईप, ते नको आहे सर्वांना. सर्वांना तिथं ग्राउंडच पाहिजे, ही सर्वांची मागणी आहे पहिल्यापासून.
मी आदर्श कॉलनीत राहते. वारंवार आम्ही तिथं ग्राउंड मागितलेलं आहे लहान मोठ्या मुलांसाठी, पण ते काही होतच नाही आणि त्याच्यासाठीच आमचं सगळ्यांचं विरोध आहे. ते तिथं दुसरं काय येण्याचं, आम्हाला फक्त ग्राउंडच पाहिजे तिथं, बाकी काही नको आहे.